स्कुल बस झाडावर आदळल्याने विद्यार्थिनीच्या मृत्यू प्रकरणी चौकशीचे आदेश. यवतमाळ शहरापासून दोन किलोमीटरवर असलेल्या एका इंग्लिश मीडियम स्कूलची बस पोफाळी परिसरातील गावामधून विद्यार्थ्यांना घेऊन येत होती. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेच्या झाडावर जाऊन धडकली. यात बस पलटी झाल्याने बसमधील एका पंधरा वर्षीय विद्यार्थिनी जागीच ठार झाली. ही दुर्दैवी घटना आज सकाळी आठ वाजताच्या दरम्यान पळशी फाटा व कुपटी गावादरम्यान असलेल्या गारवा हॉटेलजवळ घडली. घटना घडल्यानंतर बसचा चालक हा घटनास्थळावरून पसार झाल्यामुळे पालकवर्गात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. महिमा आप्पाराव सरकटे, वय पंधरा वर्ष असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. दररोज दहागाव येथील स्टुडंट वेलफेअर इंग्लिश मीडियम स्कूलची बस क्रमांक एम एच एकोणतीस एम चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ही पोफाळी परिसरातील कळमुळा, दिवटपिपरी, हातला, पोफाळी आदी गावातील विद्यार्थ्यांना घेऊन निघाली होती. पळशी फाट्यासमोर असलेल्या हॉटेल गारवाजवळ चालक प्रशांत उर्फ प्रकाश गाडगे, राहणार हातला, याने बस भरधाव वेगाने चालवित असताना बसमधील तीस ते चाळीस लहान चिमुकल्या विद्यार्थ्यापैकी मृत महिमा ही खिडकीतून बाहेर रस्त्यावर फेकल्या गेल्याने तिच्या डोक्याला जबर मार लागला. यात तिचा जागीच मृत्यू झाला. घटना अचानक घडल्याने सर्व लहान विद्यार्थ्यांनी आरडाओरडा करत किंचाळ्या फोडल्या. यावेळी चालक प्रशांत याने महिमाचा मृत्यू झाल्याचे पाहून घटनास्थळावरून पळ काढला. रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनधारकांनी सर्व जखमी मुलांना उमरखेड शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचारानंतर सर्व पालकांनी आपल्या पाल्यांना घरी नेले असून केवळ एका विद्यार्थ्याला डॉक्टरांनी नांदेड येथे रेफर केले आहे. दरम्यान घटनेची माहिती शहरात पसरताच उपजिल्हा रुग्णालयात बघ्यांची गर्दी उसळली होती. दरम्यान जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी घटनेची चौकशी करण्याचे आदेश त्वरित दिल्याने आरटीओचे पथक पोफाळी पोलीस ठाण्यात पोहोचले असून वाहनासंबंधीची चौकशी करण्यात येत आहे. स्कूल बसच्या या अपघातात मृत महिमा ही आप्पाराव सरकटे यांची एकुलती एक मुलगी होती. विशेष म्हणजे लग्नानंतर तब्बल बारा वर्षानंतर तिचा जन्म झाला होता. मात्र नियतीने तिला आज हिरावून नेले, अशी चर्चा रुग्णालयासमोर सुरू असताना अनेकांना अश्रू अनावर झाले होते.